काही काळापूर्वी तुम्ही सक्रिय मनसेमधून बाहेर पडलात. काही दिवसांपूर्वी आपलं बोलणं झालं होतं, परंतु काय विठ्ठल तुमच्याशी पावला नाही का, तुमच्या जवळ आला नाही?
असं काही नसतं. कधी कधी नाही, कधी कधी काय होतं की एक प्रकारचा असा ठहराव येतो.
मोठा निर्णय घेतला तुम्ही. हं,
आपल्याला लक्षात येतं की आपण कितीही जीव ओतून काम केलं तर याच्या पुढे आपल्याला इथं काही मिळणार म्हणजे ते काय आपल्याला काय उद्या मी काय निवडणूक लढवणं अशा काय डोक्यात माझा विषय नव्हता. आणि काही गोष्टी अशा झाल्या, एखादी गोष्ट माझ्याकडून चुकली असेल मी ते आणि नेता म्हणून त्यांनी ते जे बोलले ते बोलले ठीक आहे, पण माझ्या लक्षात आलं की नको आता याच्यापेक्षा फार उद्या काही एखादा प्रसंग घडून त्याच्यातून वेगळं होणं, त्याच्यापेक्षा आपण स्वतःच बाजूला जाणे.
हं, हं,
आणि मला थोडी खंत अमित ठाकरेंविषयी आहे की मी त्या व्यक्तीसोबत राहून त्यांना मदत करायला पाहिजे होती असं मला वाटत होतं, पण ते नाही शक्य झालं.
हं.
त्याच्यामुळं मी असं काही बोललो नाही. माझी इच्छा मी त्यावेळेस जाहीरसुद्धा बोलून दाखवली होती की दोन्ही भावांनी एकत्र यायला पाहिजेत, एकत्र आले खूप चांगली गोष्ट आहे.
तुमची इच्छा पूर्ण झाली.
नाही, माझी इच्छा नाही. शेवटी कसं आहे, त्या दोन भावांनी ठरवलं, आपण कोण ठरवणार त्याच्यात. फक्त मला एवढीच काळजी आहे की राज ठाकरे हे एक हिंदुत्वाचा धगधगता निखारा असं मी समजतो. उद्या हा निखारा महाविकास आघाडीच्या नादी लागून विझू नये एवढीच माझी इच्छा आहे. कारण हिंदुत्व हे माझ्या दृष्टीनं सर्वस्व आहे.
तसं होईल असं वाटतं तुम्हाला?
होईल का नाही सांगता येत नाही, पण आज जे लक्षणं दिसतात ती तशीच दिसत आहेत. पण भेटीगाठी समजा उद्या एकत्र पत्रकार परिषद वगैरे अशा ज्या काही होतात, हे दोन भाऊ जर एकत्र राहिले तर खूप चांगले, दोन भावांनीच एकत्र राहायला पाहिजे.
भेटीगाठी होऊन.
आता अर्थात त्यांना सल्ला देणार मी कोण म्हणा, पण मला जे वाटतं ते असं की राहायला पाहिजे.
हं.
आता ते ठरवतील.
महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे बाहेर पडले.
नाही, मी काय सांगेन, मी सल्ला देण्या इतका मोठा नाही, ते माझं थोडंच ऐकणार आहे. ते मला काय वाटत होतं हे सांगायला, किंवा मला असं वाटतं ते चूक आहे का बरोबर हा विषय वेगळा आहे.
हां.
पण आज हिंदुत्वाला राजसाहेब ठाकरेसारख्या नेत्याची गरज आहे हे माझं म्हणणं मी 2008 पासून त्यांना मांडत आलो, मी काही नव्यानं मांडत नाही.
हं,
कारण हिंदुत्वाला एक आधुनिक हे म्हणजे मूळ हिंदू तसा फार प्रगतशील आणि आधुनिक आहे, पण त्याचं रूप राजसाहेब ठाकरे दाखवू शकतात, कारण त्यांना स्वतःला प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा आहे.
हं, हं,
पण आता माहीत नाही भविष्यात काय होईल ते बघू आपण. पण मग या सगळ्या गोष्टीचा विचार करून, बरं मी काही एवढा फार मोठा नाही की माझ्या जाण्यानं काही कोणाचं नुकसान व्हायला.
हं,
मी माझा निर्णय घेतला, मी आपल्याला मला बाजूला जावं, मला काही कुठं जाण्याची इच्छा नाही. कुणी आपल्याला अशा स्वभाव, आपला स्वभाव असा आहे की कुणी आपल्याला घेणार नाही. त्याच्यामुळं मी आपलं हिंदुत्व म्हणून शेवटी आपण काम करत राहायचं, म्हणून मी बाजूला झालो.
हं.
जे काय आपल्याच्यानं होतं तेवढं करायचं, बाकी कोणावर रागलोभ म्हणून मी असं काही बाहेर पडलो.
पण